करवतीची धार पुढे सरकली तरी कापते आणि मागे सरकली तरी देखील कापते. उबाठाचे युवराज आदित्य ठाकरेंसमोरही सध्या अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आगामी विधानसभेला महाविकास आघाडीची सत्ता येणार, उबाठाला मोठं यश मिळणार आणि आपणच मुख्यमंत्री होणार अशी स्वप्न त्यांना अलीकडे पडू लागली आहे. परंतु त्यांच्या या स्वप्नावर त्यांचे चुलते raj thackeray यांनीच पाणी शिंपडले आहे. आदित्य यांच्या worli मतदारसंघात मनसेचा उमेदवार देण्याची घोषणा raj thackeray यांनी केली आहे. मुख्यमंत्री पदाचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या आदित्य ठाकरेंसाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. त्यामुळे ते यंदा वरळीतून माघार घेतील अशाही चर्चा आहे. मग आदित्य वरळीत नाही तर कुठून लढतील? ते विधानसभेच्या मैदानातूनच माघार घेतील का? याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. दोन हजार नऊचा अपवाद वगळता एकोणीसशे नव्वद पासून worli vidhan sabha शिवसेनेच्या ताब्यात आहे. बाळासाहेबांचे विश्वासू शिलेदार दत्ताजी नलावडे यांनी सलग चार वेळा या मतदारसंघात विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये मात्र राष्ट्रवादीच्या सचिन अहिर यांनी शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. या निवडणुकीत शिवसेनेने आशिष चेंबूरकर यांना संधी दिली, परंतु मनसेमुळे त्यांचा पराभव झाला. या निवडणुकीत बावन्न हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतं मिळवत सचिन अहिर विजयी झाले, तर चेंबूरकर यांना सत्तेचाळीस हजार एकशे चार मतं मिळाली. मनसेच्या संजय जामदार यांनी तब्बल बत्तीस हजार पाचशे बेचाळीस मतं घेतल्यामुळे त्याचा फटका शिवसेनेला बसला. दोन हजार चौदाला मात्र शिवसेनेचे उमेदवार सुनील शिंदे यांनी पराभवाचा वचपा काढला. त्यांना साठ हजार मतं मिळाली, तर सचिन अहिर सदतीस हजार मतांच्या पिछाडीवर फेकले गेले. त्यामुळे दोन हजार एकोणीसलाही पुन्हा संधी मिळेल अशी आशा सुनील शिंदे यांना होती. परंतु आदित्य ठाकरेंना विधिमंडळ राजकारणात आणण्यासाठी त्यांचा बळी देण्यात आला. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे तत्कालीन मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनाही सोबत घेण्यात आले. त्यांना त्यावेळेस मोठमोठी आश्वासने दिल्याची चर्चा आजही वरळीत होते. पुढे aditya thackeray यांचा मार्ग सुकर करण्यासाठी त्या दोघांनाही मागच्या दाराने विधान परिषदेवर घेण्यात आले. त्यामुळे वरळीत एकूण तीन आमदारांचं बळ तयार झालं. अशा वेळी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या बळाची प्रचिती येणे अपेक्षित होते, पण प्रत्यक्षात त्यांना बालेकिल्ल्यातच मताधिक्य टिकवता आलं नाही. worli विधानसभा मतदारसंघात उबाठा गटाच्या arvind sawant यांना केवळ चौसष्ट हजार आठशे चव्वेचाळीस मतं मिळाली, तर शिवसेनेच्या यामिनी जाधव यांनी तब्बल अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस मतं खेचली. दोघांमधील मतांचे अंतर हे केवळ सहा हजारांच्या आसपास होते. त्यामुळे उबाठा गटाने त्याचा मोठा धसका घेतला.
भायखळा आणि मुंबादेवीच्या जोरावर arvind sawant विजयी झाले असले तरी विधानसभेला वरळीत दगाफटका होण्याची भीती आहे. त्यात आता मनसे मैदानात असल्यामुळे मराठी मतांचं विभाजन होईल. दुसरीकडे mahayutiचा उमेदवारही रिंगणात असेल. उबाठा गटातील एक मोठा नेता mahayutiच्या गळाला लागल्याच्या चर्चा आहे. तो नेता मैदानात उतरल्यास चित्र बदलू शकेल. त्यामुळे आदित्यसाठी सेफ केलेला मतदारसंघ एकाएकी अनसेफ झाल्याने ठाकरेंची किचन कॅबिनेट अस्वस्थ आहे. त्यावर उपाय म्हणून आदित्य यांनी वरळीऐवजी शिवडीमधून लढावे असा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. दोन हजार आठ साली झालेल्या मतदारसंघ फेररचनेत लालबाग, परळ, चिंचपोकळी, काळाचौकी, प्रभादेवी, शिवडी अशा मराठी बहुल पट्ट्याचा या मतदारसंघात समावेश करण्यात आला. त्यामुळे शिवसेनेसाठी हा मतदारसंघ अनुकूल मानला जातो. या फेररचनेनंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत मनसेच्या bala nandgaonkar यांनी शिवसेनेचे दिग्गज नेते दगडू सपकाळ यांचा पराभव केला. काही अंतर्गत घटकांनी मनसेला मदत केल्यामुळेच सपकाळ यांचा पराभव झाला असं सांगितलं जातं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मात्र bala nandgaonkar यांना सपाटून मार खावा लागला. शिवसेनेच्या अजय चौधरी यांनी पन्नास टक्के मतं मिळवली, तर bala nandgaonkar यांची गाडी केवळ वीस टक्क्यांवरच थांबली. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते उतरलेच नाही. आता पुन्हा bala nandgaonkar यांना तिकीट जाहीर झालं, परंतु मतदारसंघातली स्थिती मात्र मनसेला अनुकूल नाही, कारण शिवसेनेतील फुटीनंतरही शिवडी विधानसभेत फारशी पडझड झालेली नाही. त्यामुळे ठाकरेंनी दगडाला जरी उभं केलं तरी तो निवडून येईल असं इथले कार्यकर्ते अभिमानाने सांगतात. परिणामी आदित्यसाठी हाच मतदारसंघ अनुकूल आहे म्हणून शिवडीकडे पाहिलं जातं. परंतु दोन वेळचे आमदार अजय चौधरी यांचं तिकीट कापून आदित्यला संधी दिल्यास घराणेशाहीचा आरोप होईल. दुसरे म्हणजे worli सोडल्यास ऐन लढाईत माघार घेतल्याची टीका विरोधक करतील. त्यामुळे नेमकं काय करावं यावर मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये जोरदार खल सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं? पक्ष अडचणीत असताना aditya thackeray यांनी असा पळ काढणे योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha M T Bच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.